आज आपण उरलेल्या भाताची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की भात खाल्ल्याच जात नाही आणि मग तो उरतो. आता भात उरला की मग त्याला फोडणी घालून खायची ही आपली पारंपरिक पद्धत. फोडणीचा भात तसा अनेकांचा आवडीचा, पण नेहमी त्याच त्या चवीचा फोडणीचा भात खाण्याचाही कंटाळा येतोच. म्हणून असे म्हणूनच अशावेळी ही एक मस्त रेसिपी ट्राय करा. सकाळी उरलेला भात रात्री किंवा रात्री उरलेला भात दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी असा तुम्ही वापरू शकता. खूप शिळा भात वापरू नये, कारण तोही आरोग्यासाठी चांगलाच नाही. उरलेल्या भातापासून तयार झालेले डोसे किंवा उत्तप्पे मुलांनाही खूप आवडतील, पण कधी कधी मुलांना एकदम त्याच्यापेक्षाही छान असं काहीतरी खायचं असतं, तर त्यासाठी तुम्ही उरलेल्या भातापासून अशा प्रकारे रेसिपी ट्राय करू शकता. रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता हिवाळा सुरू आहे तर मार्केटमध्ये खूप साऱ्या फ्रेश भाज्या आपल्याला भेटतात. त्यामध्ये गाजर, वाटाणा, पत्ताकोबी हे सर्वच तर आपल्याला इझिली भेटून जातं. तर अशाच प्रकारे भाज्या घरात असतील तर त्या टाका किंवा तुम्ही स्किपही करू शकता. आता इथे मी थोडीशी पत्ताकोबी कापून घेतली आहे, कोथिंबीर कापून घेतली आहे, दोन कांदे कापून घेतलेत, एक गाजर किसून घेतलं आहे आणि थोडीशी फुल फुलगोबी घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, इथे मी मिरच्या आणि थोडीशी अद्रक आणि लसूण आणि हे एक वाटी वाटाणे थोडे मिक्सरला फिरून घ्यायचे. तर याला आपण मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. आता मी आता याला काढून घ्यायचे आहे. हे आपण भाज्या कापून घेतल्यात ना, याच्यात याच्यात मी एक शिमला मिरची पण घेतलेली आहे. तुम्हाला ज्याही भाज्या घ्यायच्या असतील त्या घेऊ शकता किंवा कुठल्या नसतील आवडत तर स्किपही करू शकता. आता हे मी वाटाण्याचं मिश्रण याच्यात काढून घेतलं आहे आणि कोबी पण थोडी फिरून घ्यायची, कारण आपल्याला बारीक करायचं आहे सर्व ही सर्व भाज्या. आता इथे मी शिमला मिरची वगैरे बारीकच करून घेतलेला आहे. तर इथे मी कोबी थोडी बारीक करून घेते आणि त्यातच मी ही फ्लावर थोडीशी घेतलेली आहे, ती पण मी याच्यातच घेत आहे. तर याला पण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता ही रेसिपी का आहे तर मी पुढे सांगतेच तुम्हाला की उरलेल्या भातापासून ही मी कुठली रेसिपी बनवत आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आता इथे मी ही कोबी पण वाटून घेतलेली आहे आणि आता हा एक वाटी उरलेला भात आहे. तर हा रात्रीचा भात आहे उरलेला. तर तुम्ही सकाळचा भात उरला असेल तर संध्याकाळी असं करू शकता किंवा संध्याकाळचा भात उरला असेल तर सकाळी असं करू शकता. जास्त दिवसाचा भातही नको. तर आता मा मी हा भात पण मिक्सरला फिरून घेतलेला घेतलेला आहे. जास्त नाही फिरवायचा, याला थोडंच फिरवायचं आहे. पाणी तर अजिबात घ्यायचं नाही, पाणी आपल्याला इथे लागणारच नाही आहे. तर इथे मी हा सर्व भात काढून घेते मिक्सरच्या भांड्यातून आणि आता याच्यात आपल्याला टाकायचे आपले घरचे मसाले.
तर इथे मी मिरच्या पहिलेच घेतल्या होत्या. आता किती तिखट पाहिजे ना तुम्हाला त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता, तर त्यानुसारच बाकीचे मसाले घ्यायचे आहेत. आता मी इथे दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. तर आता मला दोन चम्मच अजून लागणार आहे. जर पहिले दोनच चम्मच घ्यायचं आणि हे सर्व मिक्स करायचं आणि नंतर लागलं तर दोन चम्मच घ्यायचं. आता इथे मी अर्धा चम्मच हळद घेतली आणि अर्धा चम्मच लाल तिखट घेतला आहे आणि टीस अर्धा टीस्पून हिंग घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यात पाहिजे तर तुम्ही जिरे टाकू शकता, ओवा टाकू शकता, तीळ टाकू शकता, पण मी ते सर्व नाही टाकलेलं. तर आता इथे सर्व मिक्स करायचं आहे. पहिले आता मिक्स करायचं, बघायचं याच्यात किती पाणी लागणार आहे. पाणी नाही, पाणी टाकायचंच नाही, याला पाण्याची गरजच लागत नाही, कारण ह्या आहेत भाज्या आणि आपण त्या पण मिक्सरला करून घेतल्यात म्हणून याला पाण्याची गरज नाही आहे. आता मला दोन चम्मच अजून बेसन लागलेलं आहे. आता मी दोन चम्मच बेसन टाकलं आहे. आता इथं नंतर परत दोन चम्मच टाकलं आहे, असं करून चार चम्मच टाकले. आता तुम्ही दोन चम्मच बेसन आणि दोन चम्मच रवाही घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ घेऊ शकता, पण बेसनाने अजून छान टेस्ट येते याला. पीठ का टाकायचं आहे तर याला बाइंडिंग छान येते, त्यामुळे पीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं हाताला तेल लावायचं आणि असे छोटे छोटे गोळे करून याला थोडं दाबून घ्यायचं. आता ही रेसिपी आहे उरलेल्या भातापासून टिक्की. तर आता आपल्या घरात कसं असतं ना, मुलं भाज्याही खात नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही भाज्या पण कापून टाकून असं काही बनवलं ना तर ते नक्कीच खातात. तर नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. आता मी सर्व या टिक्क्या बनवून घेते. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्हाला यातील काही भाज्या आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा अजून ॲड करायच्या असेल तर करू शकता. तुम्ही याच्यात बटाटाही टाकू शकता. कॉर्न असतात ना ते पण शिजवून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला फिरून घ्यायचे आणि ते पण तुम्ही टाकू शकता. आता मी सर्व सर्व म्हणजे एवढ्या टिक्क्या करून घेतल्या. आता एवढ्या कर जोपर्यंत मी करते ना तोपर्यंत मी करता करता बाकीच्या नंतर करणार आहे. आता इथे मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये मी थोडं तेल घेतलं आहे, थोडं म्हणजे एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि ही आहे बारीक शेवई. तर आपण जी शेवयाची खीर बनवतो ना त्या शेवया आहेत आणि त्याला मी बारीक असं कुस करून घेतलं आहे हाताने आणि त्याला आता ही टिक्की ही शेवयाने कोट करून घ्यायची आहे. आता तुम्ही याच्याऐवजी रवाही वापरू शकता किंवा असेही फ्राय करू शकता, पण ही शेव लावल्याने अजून बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होते ही टिक्की. आता मी ही शेवयामध्ये कोट केला आहे आणि या तेलामध्ये टाकला आहे. मी याला तर शॅलो फ्रायच करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. तर इथे मी आता या तेलामध्ये टाकून घेते. तुम्ही याच्यापेक्षा कमी तेलही टाकू शकता. कमी तेलाचं खायचं असेल तर कमी तेलही टाकू शकता किंवा अशा प्रकारे टाकू शकता किंवा याच्यापेक्षा जास्तही टाकू शकता.
तर आता हे सर्व मी टिक्क्या याच्यामध्ये टाकून घेतल्या त्या बारीक शेवईमध्ये कोट करून आणि आता इथे अल्टीपल्टी करून छान खरपूस रंगाच्या भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे या टिक्कीला. तर आता उरलेला भात फेकून न देता किंवा फोडणीचा भात खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे काही नवीन ट्राय करू शकता आणि असं केलं तर भाज्याही खाऊ शकता. तर आता याच्यातल्या भाज्या कोणाला आवडत पण नाहीत तरीसुद्धा त्या भाज्या याच्यात अशा टाकून दिल्या ना तरीसुद्धा आवडीने खातात सर्व. खूप छान होतो हा पदार्थ. ही बघा, ही बारीक शेवई घेतलेली आहे. आता मला तिथं कमी पडल्या होत्या शेवया म्हणून मी इथे परत घेतल्या आहे आणि तुम्हाला असं दाखवत आहे बारीक करून. आता याला मी या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतला आहे आणि आता मी परत बाकीच्या टिक्क्या याच्यात कोट करून तळून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व टिक्क्या करून घेणार आहे. तर आता छान क्रिस्पी तळून घेतलेले आहेत आणि मी काढून घेतल्यात आणि परत मी हा पे पॅन छान असा पुसून घेतला. त्यात आता मी बघू शकता थोडंच तेल टाकलेलं आहे. पहिल्या वेळेस जेव्हा तळ भाजून घेतलं मी म्हणजे टिक्क्या करून घेतल्या तर थोडं जास्त तेल टाकलं होतं आणि यावेळेस मी थोडं तेल टाकलं आहे, थोडंच टाकलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे थोड्या तेलातही करू शकता. आता ह्या पण टिक्क्या छान अल्टीपल्टी करून क्रिस्पी भाजून घ्यायच्या आहेत, बघू शकता अशा प्रकारे. तर याला पण अल्टीपल्टी इथं गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, मीडियम बी ठेवू शकता. आता छान या टिक्क्या मी शॅलो फ्राय करून घेत आहे. आता या पण तळलेल्या आहेत, तळल्या म्हणजे शॅलो फ्राय झालेल्या आहेत, तर मी याला पण काढून घेते. आता बघू शकता या टिक्क्या रेडी झालेल्या आहेत खाण्यासाठी. तर उरलेल्या भातापासून टिक्की किंवा कटलेटही बोलू शकता, तर रेडी झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.